श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास आणि अत्यंत पवित्र असा दिवस मानला जातो. या दिवशी आपण आपल्या गुरूंची उपासना करत असतो, त्यांचे पाय धुत असतो, त्यांच्या चरणांची पूजा करत असतो. गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातला हा अतिशय महत्त्वाचा असा दिवस असतो. या दिवशी आपल्याला जेवढे जमेल तेवढी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. हा दिवस जो आहे तर तो जास्तीत जास्त नामस्मरणामध्ये घालवायचा आहे. परंतु ज्या कोणी गुरु केले नसतील तर या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची पूजा करू शकता, दत्तगुरूंची पूजा करू शकता, या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णूंची पूजा करू शकता, माता लक्ष्मीची पूजा करू शकता. तसेच या दिवशी आपण बाळकृष्णांची पूजासुद्धा करू शकतो. मुलांनी आपल्याला अभ्यासामध्ये हवे तसे मार्क्स मिळावेत यासाठी नक्की या दिवशी बाळकृष्णांची विधिवत पूजा करावी. पौर्णिमेच्या दिवशी वेगवेगळे उपायसुद्धा केले जातात आणि त्यापैकीच एके ठिकाणी आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह फक्त काढायचं आहे. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, तसेच आपल्या नोकरी उद्योगधंद्यामध्ये आपल्याला यश मिळावे, अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी तुम्ही या ठिकाणी एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यासोबतच 2 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपायसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. या दिवशी तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, 1 चमचाभर कच्चं दूध किंवा थोडंसं गंगाजल, अगदी 4 थेंब गंगाजल टाकले तरीसुद्धा चालतील. कारण पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला हे शक्य नसल्यामुळे आपण 4 थेंब गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, ज्यामुळे आपलं मन आणि शरीर दोन्हीसुद्धा शुद्ध आणि पवित्र होतात. तसेच तुम्ही थोडासा कापूरसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यापैकी कोणतीही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. स्नान झाल्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एके ठिकाणी स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे ते म्हणजे तुम्ही 4 ते 5 ठिकाणी स्वस्तिक चिन्ह काढू शकता. या सर्व ठिकाणी स्वस्तिक काढणं शक्य असेल तर काढा किंवा यापैकी कोणत्याही एका ठिकाणी सुद्धा तुम्ही हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता. आपल्या मुख्य दरवाजाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचे लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन आपल्याला या उंबरठ्याला करायचं आहे. यानंतर तुम्ही उंबरठ्या शेजारी लक्ष्मी मातेची पावले सुद्धा रांगोळीच्या साहाय्याने काढू शकता. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला या पावलांना सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. म्हणजे एक प्रकारे आपल्याला लक्ष्मी मातेच्या चरणांची पूजा करायची आहे. धूप दीपाने ओवाळायचा आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढताना ते व्यवस्थित काढायचं आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. या उभ्या रेषा ज्या आहेत तर त्या काढताना बऱ्याच वेळेला आपण वरून खाली अशा पद्धतीने काढतो, परंतु ही पद्धत चुकीची आहे. या रेषा आपली प्रगती दर्शवतात, म्हणूनच या नेहमी काढताना खालून वरच्या दिशेने अशा प्रकारे काढायच्या आहेत. स्वस्तिक काढताना आपल्या उजव्या हाताचं जे अनामिकेचं बोट आहे तर नेहमी त्या अनामिकेने हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तर ओल्या कुंकवाने काढू शकता किंवा ओल्या हळदीने तुम्ही हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हे एक अतिशय पवित्र चिन्ह मानलं जातं. स्वस्तिक जे आहे तर त्यामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, ब्रह्मदेव, शिवपार्वती, गणेश तर अशा अनेक देवतांचे वास्तव्य असते आणि स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो तर असा आहे. तर असं हे स्वस्तिक आहे तर ते आपण जेव्हा आपल्या मुख्य दरवाजावरती काढतो तेव्हा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती येत नाही. आणि या स्वस्तिकचे जे 4 भाऊ आहेत तर ते म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहेत. ते श्रीहरी विष्णूंचे हात असून या 4 हातांनी ते या सृष्टीचे पालन आणि रक्षण करत असतात. तसेच स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. तर असं हे स्वस्तिक जे आहे तर ते मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. यानंतर हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून स्वस्तिक चिन्हाची सुद्धा पूजा करायची आहे. धूप दीपाने ओवाळायचं आहे. यानंतर दुसरं स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला कुठे काढायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या किचन ओट्यावरती गॅस शेगडी ठेवलेली आहे तर त्याच्या समोर जी भिंत आहे म्हणजे त्याच्या शेजारची गॅस शेगडीची जी भिंत असते तर त्या भिंतीवरती स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढताना कसं काढायचं आहे, अगोदर आपल्याला तुपाने स्वस्तिक काढायचं, त्यानंतर त्यावरून ओल्या हळदीने ते गिरवायचं आणि पुन्हा आपल्याला ओल्या कुंकवाने हे स्वस्तिक आपल्याला गिरवायचं आहे. आणि आपण अगोदर पाहिल्याप्रमाणेच या स्वस्तिकची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतरचं स्वस्तिक तुम्ही काढू शकता ते म्हणजे तुमची जी तिजोरी आहे तर त्या तिजोरीवरती ते स्वस्तिक काढायचं आहे ओल्या कुंकवाने. यानंतरचं स्वस्तिक आहे तर ते तुम्ही कुठे काढू शकता तर तुळशी मातेचं म्हणजे तुळशी वृंदावन ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणी तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने किंवा हळदी कुंकवाच्या साहाय्याने म्हणजे ओलं हळदी कुंकू करा. जर तुळशी वृंदावनाच्या त्या ठिकाणी तुमचा ओटा वगैरे असेल, फरशी वगैरे असेल तर तेथे ओल्या हळदीने एक आणि ओल्या कुंकवाने एक अशी 2 स्वस्तिक चिन्ह काढा, त्याची सुद्धा पूजा करा. यानंतरचं स्वस्तिक चिन्ह काढू शकता. देवघरासमोर आपल्याला एक पाट ठेवायचा आहे, त्या पाटावरती एक कापड अंतरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला रांगोळीच्या साहाय्याने, तांदळाच्या साहाय्याने किंवा फुलांच्या पाकळ्या ज्या आहे तर त्याच्या सहाय्याने स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. धूपदीपाने ओवाळायचं आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या सर्व ठिकाणी स्वस्तिक काढू शकता किंवा यापैकी कोणत्याही एका ठिकाणी बेस्ट वे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढू शकता. तर अतिशय प्रभावी असा पौर्णिमेला करण्यात येणारा हा उपाय आहे. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता. दररोज काढलं तर अतिशय उत्तम. आठवड्यातून एकदा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी सुद्धा काढू शकता, परंतु आवर्जून प्रत्येक पौर्णिमेला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तुमचं जे पहिलं स्वस्तिक चिन्ह असेल तर ते आपल्याला ओल्या कपड्याने पुसून ती जागा स्वच्छ करून पुन्हा नवीन स्वस्तिक त्या ठिकाणी काढायचं आहे. आता यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे 2 दिव्यांचा प्रभावी उपाय. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर 2 पणत्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि खोबरेल तेलामध्ये भिजवलेली वात जी आहे तर ती आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे. म्हणजे बघा, तेल दिव्यामध्ये तिळाचं ओतायचं, वात जी आहे तर ती खोबरेल तेलामध्ये भिजवून घ्यायची आणि यानंतर या दिव्यामध्ये एक एक लवंग आपल्याला टाकायचे आहेत. यानंतर 11 11 अखंड असे तांदूळ टाकायचे आहेत, एक एक कापूर टाकायचा आहे आणि एक एक वेलची टाकायची आहे. म्हणजे बघा, एका दिव्यात एक, दुसऱ्या दिव्यात एक, तर असं टाकायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला एक दिवा देवघरासमोर लावायचा आहे आणि एक दिवा जो आहे तर तो मुख्य दरवाजात लावायचा आहे. आणि या दिव्यातील जी वात असणार आहे याची दिशा करायची आहे ती म्हणजे उत्तर दिशेला. देवघरासमोरचा जो दिवा आहे त्याची वात उत्तरेला करा, मुख्य दरवाजामध्ये जो दिवा असणार आहे त्याची वात आपल्याला पूर्व दिशेला करायची आहे आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आपली धनप्राप्तीची इच्छा पूर्ण झाली म्हणजे आपल्याकडे खूप पैसा आला तर असं आपल्याला कल्पना करायची आहे, इमॅजिन करायचं आहे, आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की आपल्याकडे लक्ष्मी मातेच्या कृपेने खूप सारे पैसे आले आहेत, आपले कर्ज फिटले आहे किंवा आपल्या घरामध्ये खूप सुखसोयी आलेल्या आहेत, घरातील धनसंपत्तीमध्ये वाढ झालेली आहे, तर असं आपल्याला इमॅजिन करायचं आहे. अतिशय साधा सोपा हा 2 दिव्यांचा उपाय आहे. सकाळीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला या दिव्यातील लवंगा, अक्षता, वेलची ज्या आहेत तर त्या एखाद्या झाडाखाली मातीमध्ये आपल्याला विसर्जित करायचे आहेत. दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून ठेवायचे आहेत, पुन्हा तुम्ही त्याचा वापर करू शकता. अतिशय साधा असा हा सोपा उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही फक्त 2 ते 3 पौर्णिमा सलग करा, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल होत असतात.